राम राम मंडळी, नुकताच आपण वटपौर्णिमेचा सण साजरा केला, योगा डे साजरा केला आणि आज आहे बेंदुर. तर या तिन्हींच्या आपल्या सर्व सबस्क्रायबरांना हार्दिक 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 शुभेच्छा.
Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आज आहे बेंदुर आणि मी आत्ता आलेली आहे गोठ्यामध्ये. ॲक्च्युली बेंदुर हा सण जो आहे तो बैलांचा असतो. बैलांचं पूजन होतं, बैलांना गोडधोड खाऊ घातलं जातं. पण ॲक्च्युली आमच्यात सध्या बैल नाही आहे, आधी होता पण आता नाही आहे, कारण आता ट्रॅक्टर वगैरे आल्यानंतर बैल आम्ही बंद केला. तर आता आमच्या यात जे काही गाई आणि म्हैस आहे तर त्या सगळ्यांना आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, पुरणपोळी खायला घालतो. तर चला तुम्ही माझ्याबरोबर. चला तिकडं आपल्याला जायचं आहे, पण आधी आपण म्हैशीला आणि गाईला खायला घालून घेऊया.
मुळात भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशामध्ये असे अनेकविध सण आहेत ज्यामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो शेतीसाठी तर त्या सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करतो त्या सणांच्या माध्यमातून. आणि म्हणून शेतीच्या मशागतीमध्ये उपयुक्त अशा बैलाची आपण बेंद्रा दिवशी पूजा करतो, त्यांना विश्रांती देतो त्या दिवसासाठी.
आता आपण जाऊया मुक्त गोठ्यामध्ये. रुपा, रुपा, या.
सकाळी आम्ही या सगळ्यांना स्वच्छ धुतलं होतं, आता छान कोरड्या झाल्यात आणि खाऊन निवांत बसलेल्या आहेत सगळ्या.
चला बाहेर येऊ नको, चला आज चला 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 बाबू आज चल. चला, सकाळी आम्ही ज्या वेळेला जनावरं धुतली त्यावेळेला ती ऐकत नव्हती, त्यामुळे मला तिची व्यसन धरावी लागली होती आणि म्हणून ती जवळ येत नाहीये. त्यामुळे तिला आपण त्या भांड्यात टाकलेलं आहे आणि मग ती खाल्लेली आहे. तोपर्यंत ती जवळ यायला तयार नाही. तिला वाटतंय कदाचित मी पुन्हा एकदा व्यसन धरते, काय माहिती. झालं की बाळा, झालं की
या सगळ्यांना सुद्धा मी पोळीचा नैवेद्य दिला आहे, पण तो व्हिडिओ सेव्ह झालाच नाही.
झालं.
हल्ली एक समाजामध्ये वाईट गोष्ट मला बघायला मिळते या सणाच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे बेंद्रा दिवशी असं असतं की रंगवून सुशोभीकरण करून बैलांची मिरवणूक काढली जाते. पण हल्ली बऱ्याच ठिकाणी मला असं बघायला मिळतं की बेंद्रा दिवशी या बैलांची तर मिरवणूक काढलीच जाते, सोबत त्यासमोर एखादी मुलगी नाचवली जाते. हे खूप भयंकर आणि विकृती आहे म्हणायला काही हरकत नाही. आपल्या पूर्वजांनी खूप विचार करून विचारपूर्वक असे सण आपले बनवलेले आहेत, तर याला कुठेही गालबोट न लागू द्यायचं काम हे आता आपल्या पिढीचं आहे.
तू माझ्या मागे मागे काय करते?
प्रत्येक सणामध्ये सणाच्या मागे एखादा खूप छान असा उद्देश आहे आणि तो उद्देश ठेवून ते ते सण बनवलेले आहेत. तर तो मेन उद्देश जो आहे तो आपण आपल्या पुढल्या पिढीकडे सोपवायला पाहिजे. ज्या वेळेला आपल्या पुढची पिढी किंवा लहान बाळं हे जे काही बीभत्स रूप आता अलीकडे होतं हे जेव्हा बघतील तेव्हा त्यांना असं वाटेल की हे सण पूर्वंपार असेच साजरे केला केले जातात आणि त्यातमध्ये अजून विद्रुपीकरण होत जाईल. तर मला वाटतं बदल हा काळाची गरज आहे, आपण बदल नक्की करायला हवेत, पण ते बदल असे हवा असायला हवेत की जे समाजोपयोगी असतील. तर तशा पद्धतीने आपण प्रयत्न करायला हवेत असं मला मनापासून वाटतं. ही गोष्ट मी व्हिडिओमध्ये बोलायची की नाही यावर मी खूप विचार केले, पण मला वाटतं की ही गोष्ट बोलायला हवी, कारण चांगले बदल व्हायला हवेत तर कोणीतरी एकट्याने आवाज उठवलाच पाहिजे या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात. आता तुम्ही म्हणाल की करणारे करतायत तर मी काय करू शकते किंवा मी एक माणूस म्हणून काय करू शकते. तर मीही तुमच्यासारखीच आहे, मीही काही करू शकत नाही किंवा त्यांना थांबवू शकत नाही, पण मी इतकं तर जरूर करू शकते की अशा चुकीच्या जागी किमान आपण जाणं तरी टाळू शकतो. आपल्या हिंदू सणांचं पावित्र्य राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं.
काही नाही. मगाशी जवळ येता येत नव्हती ही मृदा, आता पाठी लागली.
तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा.
चला बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.